मित्रांनो नमस्कार, आज आहे 23 june आणि दुपारचे 12 वाजत आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. तर कोणकोणते ते जिल्हे आहेत सविस्तर बघूया. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारची दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्कीच दाबा. आणि हो, व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. खास करून कोकण किनारपट्टीचा संपूर्ण परिसर, पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर, मराठवाड्यापासून जो उत्तरेकडचा भाग आहे, सोबतच संपूर्ण विदर्भामध्ये आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट बघायला मिळणार आहे. तर यामध्ये सर्वात आधी बघूया आपण विदर्भामध्ये नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर आहे म्हणजेच भंडारा आहे, त्यानंतर घोटी आहे, संसार, वरुड, कोंढाली, आर्वी, वर्धा, उमरेड या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इकडे पूर्वेकडे म्हणजेच भंडारा, गोंदिया, वारशिवनी या परिसरामध्ये सुद्धा मध्यम पावसाचा इशारा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राहणार आहे. तर हीच जी स्थिती आहे ही संध्याकाळनंतर म्हणजेच 5 ते 6 नंतर इकडे पूर्वेकडे सरकत जाईल. याचमुळे भंडारा, गोंदिया, वारशिवनी, डोंगरगड, अंबागड चौकी या परिसरामध्ये संध्याकाळनंतर म्हणजेच रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी दक्षिणेकडे देसाईगंज आहे, गडचिरोली, कापसी, चंद्रपूर, त्यानंतर ताडोबा या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर त्यानंतर पांढरकवडा या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. तर यवतमाळ जिल्हा संपूर्ण यामध्ये दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड सोबतच वाशिम जिल्हा, त्यानंतर कारंजा, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही परिसरामध्ये म्हणजे जसं की वाशिमच्या आसपासच्या परिसरात, त्यानंतर अकोला, कारंजा दरम्यानचा हा जो परिसर आहे या परिसरामध्ये, त्यानंतर इकडे यवतमाळचा उत्तरेकडच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा राहील. तर इतर परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या परिसरामध्ये असणार आहे. तर अमरावतीच्या उत्तरेकडे सुद्धा म्हणजेच अचलपूरपर्यंत या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर अकोला, त्यानंतर अकोट आहे, खामगाव, चिखली, बुलढाणा, लोणार हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा हलक्या पावसाच्या सरी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळतील. तर अकोटच्या आसपासच्या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल.
तर दक्षिणेकडे हिंगोली, उमरखेड, नांदेड, वाघला सोबतच सैलू आहे, म्हणजेच मराठवाड्याचा जेवढा पण संपूर्ण परिसर असणार आहे. एकंदरीत तुम्हाला अंदाज या ठिकाणी मराठवाड्याचा सांगतो. या ठिकाणी नांदेड, वाघला, लातूर यामध्ये नंतर बिदार, देगलूर, उदगीर, तुळजापूर, परभणी, त्यानंतर सोलापूर आहे, बार्शी आहे, कैज आहे. हा जेवढा पण मराठवाड्याचा परिसर आहे या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. कुठेही या परिसरात जोरदार स्वरूपाचा पाऊस किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊसही या परिसरामध्ये राहणार नाही. हलक्या किंवा रिमझिम पावसाच्या सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान विदर्भातील संपूर्ण परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, त्यानंतर बारामती, दौंड, करमाळा या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर उत्तरेकडे म्हणजेच अहिल्यानगरपासून पैठण, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, कन्नड या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळेल. रिमझिम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये वाऱ्यासह आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर उत्तरेकडे म्हणजेच जळगाव, पाचोरा या दरम्यानच्या परिसरात मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. तर जो नंदुरबारच्या आसपासचा परिसर आहे म्हणजेच नंदुरबार, शिरपूर, धुळे, मालेगाव, मनमाड, औवा, नवापूर, वायरा, साक्री हा जेवढा पण परिसर आहे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. परंतु जो पश्चिमेकडचा परिसर आहे म्हणजेच औवा, वळसा, सिल्वासा या परिसरामध्येच मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर पूर्वेकडे नंदुरबार, साक्री, धुळे, मालेगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह रिमझिम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर खास करून जो पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण व डोंबिवली, जुन्नर, पालघर, वाडा, डहाणू, सिल्वासा या दरम्यानच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे सुद्धा पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. यामध्ये खोपोली, खेड, पुणे, जुन्नर या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. तर कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच गोरेगावपासून चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी आणि गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. आणि पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल म्हणजेच कोडोली, सांगली, निपाणी, रायबाग, गोकाक, बेलगाव, जामखांडी या परिसरामध्ये रिमझिम किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर तसा काही इकडे पूर्वेकडे राहणार नाही. म्हणजेच जेवढा पण मराठवाड्याचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा काही परिसर या परिसरामध्ये कुठेही जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार नाही. सोबतच हा जेवढा पण मध्यभागीचा परिसर आहे म्हणजेच महाराष्ट्र राज्याचा मध्यभागी परिसर छत्रपती संभाजीनगरपासून अहिल्यानगर, पुण्याचा पूर्वेकडचा परिसर, सातारा, सांगली या ठिकाणापासून पूर्वेकडे सोलापूर, पंढरपूर, लातूर, त्यानंतर नांदेड, त्यानंतर वाशिमपासून दक्षिणेकडचा परिसर हा जेवढा पण तुम्हाला हा ब्लाइंड स्पॉट दिसत आहे या परिसरामध्ये कुठेही जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार नाही. परंतु विदर्भातील बहुतांश भागामध्ये आता लगेच दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहणार आहे. तर हा होता दिनांक 23 जून दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.